सुलेरजवळगे येथील कमलेश्वर प्रशालेत गेली 2-3 वर्षे इयत्ता 9वी व 10वी विद्यार्थ्यांना गणित व विज्ञान विषय शिकवण्यासाठी शिक्षकच उपलब्ध नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या गोष्टीसाठी शिक्षण विभागाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील येथे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यात आले नसून लवकरात लवकर येथे अतिरिक्त शिक्षकाचे समायोजन करावे व मुलांचे होणारे नुकसान टाळावे या मागणीसाठी शिवा संघटनेचे अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे हे जिल्हा परिषद प्रवेशद्वारासमोर उपोषण करत आहेत. याबद्दल अधिक माहिती देताना ते म्हणाले की,
जय शिवा. मी शिवा संघटनेचा अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे. आज 14वा दिवस बेमुदत चक्री उपोषण मी करत आहे. त्या अनुषंगाने कुठलेही शिक्षण अधिकारी आमची दखल घेत नाही.
मॅटर काय सांगा अगोदर.
गेल्या 3 वर्षापासून श्री कलमेश्वर प्रशाला, सुलेरजवळगे, तालुका अक्कलकोट येथे अतिरिक्त शिक्षक भरती करत नाही, कारण त्यांचे संस्थेचे वाद प्रलंबित आहे. शाळा अल्पभाषिक करून त्यांच्या स्वतःच्या शिटा भरण्याची तयारीत आहेत. म्हणून शिक्षण अधिकारी साहेबांना एवढं विनंती करायचं आहे, आज या विद्यार्थ्याचा खेळ मांडला आहे का तुम्ही? आणि आम्ही इथं 14 दिवस बसतोय.
3 वर्ष नाही आहेत शिक्षक तिथं.
3 वर्षापासून भरलं जात नाही, कारण शाळा 2 पदं रिक्त आहेत, ते 9वी 10वीच्यांचे आणि गणित आणि विज्ञानचे.
किती पदं रिक्त आहेत? कुठल्या विषयाचं?
इथं रिक्त असून सुद्धा त्यांनी भरत नाही. मी मंत्रालयातलं पत्र दिलेलं आहे, 20/2/2023ला शिक्षण अधिकाऱ्याला दिलेलं पत्र आहे आणि ह्यांना बी गेल्या महिन्यात 9/2/2023लाही पत्र दिलेलं आहे आणि परवा दिवशी आम्हाला एक पत्र दिलं आहे, तुम्ही उपोषण मागं घ्या. या ज्या पत्रामध्ये उल्लेख काही नाही, म्हणजे आम्ही काय येडं दिसतंय का तुम्हाला? आम्ही काय आमच्या स्वतःसाठी करतोय का? आणि आमच्या ह्या विद्यार्थी
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.